हाय, मी स्वाती Swati Sandbhor YouTube चॅनलवर अगदी मनापासून तुमचं स्वागत करते. तर अजिबात कडू न होणार कारलं आज मी तुम्हाला झटपट अशी कारल्याची रेसिपी दाखवणार आहे. लहानांपासून तर मोठ्यांपर्यंत सगळे आवडीने खाणार. तर इथे मी पाव किलो कारली घेतलेली आहेत. तर आपल्याला कारल्याचं वरचं कवर काढून घ्यायचं आहे, म्हणजे त्याचे ते काटे असतात ना ते काढून घ्यायचे, म्हणजे कारलं जास्त कडू नाही होणार. तर इथे मी प्रत्येक कारल्यामधल्या त्यामध्ये लाईन देऊन सुरीनी आपल्याला प्रत्येक त्याच्या बिया काढून घ्यायच्या आहेत. तर अशाच प्रकारे मी सगळ्या कारल्याच्या बिया काढून घेतलेल्या आहेत. पाहू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये दाखवत्या त्याप्रमाणे तुम्ही कारलं कट करू शकता. तर एका पातेल्यामध्ये आपल्याला पाणी घ्यायचं आहे आणि जी कारली आपण कट केली होती ती पातेल्यामध्ये घालून आपल्याला मीठ घालायचं आहे आणि ते चार ते पाच आमसूल घातलेलं आहे मी. तर आपल्याला गॅसवर ठेवून कारली छान व्यवस्थित दहा मिनिटांसाठी शिजवून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मी कारली छान व्यवस्थित शिजवून घेतलेली आहे. आमसूल आपल्याला कारलं घ्यायचं नाही आहे. आम कारलं शिजल्यानंतर आपण इथे कारल्यासाठी लागणारा मसाला तयार करूया. तर इथे मी शेंगदाण्याचा कूट घेतलेला आहे. शेंगदाण्याचा कूट इथं भाजलेला घेतलेला आहे. तर आपल्याला शेंगदाण्याचा कूट घ्यायचा आहे. दोन चमचे मी इथं कांदा मसाला वापरलेला आहे. एक चमचा मिरची पावडर, एक चमचा बेडगी मिरची पावडर घेतलेला आहे. गरम मसाला घेतलेला आहे एक चमचा आणि चवीनुसार आपण मीठ घेतलेलं आहे. कारली शिजताना मीठ घातलेलं आहे, त्यामुळे आपल्याला मसाल्यात जरा कमी मीठ घालायचं आहे. तर इथे मी मिक्स करून व्यवस्थित आपल्याला कारल्यामध्ये छान व्यवस्थित मसाला भरून घ्यायचा आहे. तर कारल्यामध्ये मसाला भरस्तोपर्यंत मी तुम्हाला कारल्याचे काय फायदा आहे ते सांगते. तर कारलं खाल्ल्याने आपल्याला पित्तसुद्धा कमी होतं. जो डोक्यात आपला कोंडा होतो तो कारलं खाल्ल्याने तोसुद्धा कमी होतो. आणि एक पहिली गोष्ट म्हणजे आपण कारलं खाल्लं की आपलं वजनसुद्धा कमी होतं. तर तुम्हाला माझ्या टिप्स कशा वाटल्या नक्की कमेंट बॉक्समध्ये सांगा. तर व्हिडिओ इथपर्यंत पाहिला असेल तर नक्की एक लाईक करा आणि चॅनलवर कोण नवीन असेल तर प्लीज एक सबस्क्राईबसुद्धा करा. तर कोणते कोणते आजार असेल, आपला घसा वगैरे दुखत असेल ते सुद्धा कारलं खाल्ल्याने कमी होतं. तर इथे माझे सगळे कारले भरून झालेले आहेत. तर इथे मी पॅन गरम करून घेतलेला आहे. तर पॅनमध्ये आपल्याला दोन चमचे तेल घालायचं आणि तेल छान व्यवस्थित आपल्याला गरम करून घ्यायचं आहे. तेल आपल्याला गरम करून घ्यायचं आहे आणि जी कारली आपण भरली होती मसाला घालून ते आपल्याला पॅनवर ठेवून घ्यायचे आहेत. छान व्यवस्थित आपल्याला तेलावर ठेवायचे आहेत कारली. पॅनमध्ये आपण सगळी कारली ठेवून घेऊया. तर तुम्ही माझ्या चॅनलवर नवीन असेल तर नवीन यूट्यूबरसाठी प्लीज एक सबस्क्राईब करा, छानशी कमेंटसुद्धा करा. तर सगळी कारली मी पॅनमध्ये ठेवून घेतलेली आहे. तर आपल्याला दहा मिनिटांसाठी झाकण ठेवून छान कारली एक झाकण ठेवून आपल्याला छान एका साईडने कारली खरपूस भाजून घ्यायची आहेत. तर पाहू शकता तुम्ही दहा मिनिटानंतर मी झाकण काढून बघितलेलं आहे. साईडने छान आपल्याला खरपूस कारली भाजलेली आहे. तर परत आपल्याला कारली पलटी करून आपल्याला छान परत व्यवस्थित झाकण ठेवून कारली दोन्ही साईडने सुद्धा छान खरपूस भाजून घ्यायची आहे. तर इथे पाहू शकता तुम्ही मी झाकण ठेवते आणि परत दहा मिनिटांनी पाहते कारलं छान व्यवस्थित खरपूस भाजलेले आहे. तर आपण छान परत एकदा मिक्स करून घेऊया आणि एका प्लेटमध्ये आपण कारली काढून घेऊया.